आपने कॉल किया था?
हाँ, फोन किया था.
आदर्श सर्पमित्र यूट्यूब या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत MIDC अवधान या ठिकाणी, अग्रसेन इंडस्ट्री येथे आज साप निघाला आहे असं सरांनी फोन केला होता. तर आपण आज त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आता आपण प्रत्यक्ष जागेवरती जाऊया, बघूया कुठला साप आहे ते. बरोबर, तुम्ही आमच्यासोबत.
फिर वो गड्ढा है उधर, उधर गड्ढे में गिर.
सरांचं म्हणणं की त्या खड्ड्यात साप आहे, तर ठीक आहे, आपण बघूया त्या खड्ड्यात साप. सरांनी सांगितलं होतं की या खड्ड्यात साप आहे आणि आपण पाहिलेला आहे. या ऍक्च्युली या बिळातून आपल्याला दिसतोय की तो नाग आहे. ठीक आहे, बरणी बरणी एक आम्हाला ही बरणी आहे, ही बरणी आपल्याला आहे. सर, हा नाग आहे, त्यामुळे बरं झालं तुम्ही आम्हाला फोन केला. आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहोत, या सुखरूप पकडूया. आता तुम्ही आमच्यासोबत बघा आता कसं पकडतो ते. या साईडला आहे.
निघाला.
तोंड तिकडे लाखंड द्या.
असा हा नाग. मित्रांनो, आता तुम्ही पाहिला अतिशय नाग विषारी साप आपण आता पकडलेला आहे अग्रसेन इंडस्ट्री MIDC या ठिकाणाहून. आता याला जसं पकडला आहे तसाच निसर्गात पुन्हा याला तसं आहे तसंच सोडूया. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर, तुम्ही आम्हाला साप वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. असंच एक नवीन जीव आपण वाचवला, त्याबद्दल धन्यवाद. कृपया सापांना मारू नका. तुम्ही या ठिकाणी पाहिलं की साप पकडला आहे, परंतु असाच साप जर दुसरा निघाला तर त्याला कृपया पकडू नका. तो विषारी असतोच, असेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे साप पकडण्याची घाई करू नका. सर्पमित्रांना बोलवा, आम्ही येऊ वेळेवरती साप वाचवू. मित्रांनो, जो काय आपण MIDC Avdhan Agrasen industries यामधून जो काही साप पकडला तो नाग होता अतिशय विषारी. तो साप जसा आहे तसा निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा सोडण्यासाठी आपण लळिंग कुरणात आलेलो आहोत. तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह राहा आणि बघा आपण जो साप तसा आहे तसाच सोडलेला आहे. आता सोड त्याला, स्टिकने सोडून द्या.
थांब, नाही, थांब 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 थांब, तू आडच थांब.